नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर, ज्याचं नाव आहे शिवानी आणि बरंच काही. तर आज आपण हेल्दी आणि बनवायला अगदी सोपी रेसिपी करणार आहोत, जी आपण रात्रीच्या जेवणात, सकाळच्या नाश्त्याला किंवा तुम्ही जर डाएटवर असाल तर तुमच्यासाठी ही रेसिपी परफेक्ट आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी कुकर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि जिरे टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांद्यासोबतच आपण इथे वाटाणेही टाकून घेऊया, म्हणजे तेही चांगले परतून होईल. कांदा आणि वाटाणे चांगले परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं चांगलं परतूपर्यंत आपण थोडी डाळ आणि तांदूळ हे एक एक वाटी असे समप्रमाणात घ्यायचं आहे. डाळीमध्ये आपण तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ ह्या तीन प्रकारच्या डाळी घ्यायच्या आहेत. आता इथे बघू शकताय कांदा, टोमॅटो आणि वाटाणे चांगले भाजल्यानंतर मी इथे गरम मसाला थोडा आणि लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाकून घ्यायचे आहे. चांगले मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजून झाले की आपण घेतलेले सगळे डाळी आणि तांदूळ धुवून घ्यायचा आहे आणि धुतल्यानंतर ते आपल्याला इथं कुकरमध्ये टाकायचं आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण ही डाळ खिचडी बनवत आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी थोडं जास्त ठेवायचं आहे. यामध्ये पाणी टाकून झाल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला इथे कोथिंबीर आणि चवीपुरती मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकतेला व्हिडिओ माझा शूट झालेला नाही आहे, त्यामुळे मी असं सांगत आहे. इथे आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे. तर इथे बघू शकता आपली गरमागरम अशी डाळ खिचडी तयार झालेली आहे. ही डाळ खिचडी खायला एकदम स्वादिष्ट लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि माझे व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. बाय बाय. ओम नमः शिवाय.